नमस्कार, माझे नाव मयुरी सखाराम पारेकर. शाळेचे नाव माध्यमिक आश्रमशाळा केळगाव तांडा. मी इयत्ता 10वीमध्ये शिकत होते. माझे बोर्डचे एक्झाम आत्ताच झालेले आहेत. तर Learning Intervention म्हणजे मला खूप मदत झाली शिकण्यामध्ये. त्यामध्ये चार जणांच्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रत्येक गोष्ट शिकायला मिळते. आपल्याला विविध दृष्टिकोनातून एकच धडा शिकायला मिळतो आणि तो आपल्याला जास्त वेळा समजतो. आणि जेव्हा आपण विषय मित्र म्हणून काम करतो तेव्हा आपण खूप वेळा तो धडा अभ्यासलेला असतो. आमच्या शाळेमध्ये खूप असे विषय मित्र आहेत, जसे ममता. ममता गायनासाठी आणि डान्ससाठी विषय मित्राचे काम करते. अश्विनी आणि प्रतिभा काळे ही उलनचे काम म्हणजेच विणकामाचे काम करते. मेहंदी काढण्यासाठी सुहाना आणि सुहाना, मी या मेहंदीसाठी आम्ही मेहंदीचं काम करतो. विविध कामे आमच्या शाळेमध्ये असे विषय मित्राचे चालू आहेत. आमच्या प्रत्येक वर्गातून 4-5 विद्यार्थी मिळून गायन आणि हरिपाठ म्हणण्यासाठी आता वाद्य ते चालू करत आहेत. ते सर्व आमच्या शाळेमध्ये चालू झालेलं आहे. हरिपाठ म्हणणेसुद्धा आमच्या शाळेमध्ये चालू झालेले आहे आत्तासुद्धा. आणि आम्ही विविध क्षेत्रामध्ये म्हणजे विविध कलांमध्ये भाग घेत आहोत आणि आम्हाला या सर्वांचा खूप उपयोग झालेला आहे. आम्ही अगोदर शिकत होतो तेव्हा आम्हाला खूप वेळ लागायचा, काहीही शिकण्यात खूप वेळ लागायचा, कारण सर शिकवत होते. पण जेव्हापासून ग्रुपमध्ये पियरमध्ये आम्ही लर्न करत आहोत तेव्हा आमची स्पीड वाढलेली आहे. आमची शिकण्याची स्पीड वाढल्यामुळे आम्हाला खूप असा वेळ भेटतो आहे की आम्ही आमच्या कला समोर आणाव्यात आणि आमच्यामध्ये जी गुण आहेत आम्ही ते गुण दाखवावेत असे आम्हाला वाटते. म्हणून आता आमच्या शाळेमध्ये विविध कलांसाठी, विविध गोष्टींसाठी पुढाकार घेत आहेत. डान्समध्येही आम्ही पुढाकार घेतलेला आहे. 26 जानेवारीला आमच्या शाळेमध्ये लेझिम घेतल्या मुलींनी काही, आता त्याचं नेतृत्व ममता करत होती, म्हणजे ती विषय मित्र म्हणून काम करते डान्ससाठी आणि विणकामासाठी अश्विनी विषय मित्र म्हणून काम करते. आता हळूहळू की आमची संपूर्ण शाळा विणकाम, गायन, वादन आणि नृत्य यामध्ये हळूहळू कल घेत आहे आणि शिकण्याची स्पीड वाढल्यामुळे आम्ही त्या गोष्टी करू शकत आहोत.